सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण! श्रद्धेय सुधाकरपंत परिचारक यांच्या चतुर्थ पुण्यस्मरणानिमित्त पांडुरंग तालुका सहकारी दूध उत्पादक व प्रक्रिया संघ मर्या, पंढरपूर, जिल्हा सोलापूर दूध संकलन शुभारंभ रविवार दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी ठीक 10:30 वाजता सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांतजी मालक परिचारक यांच्या शुभ हस्ते तसेच पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन दिनकर भाऊ मोरे यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम सोहळा होणार असून पंढरपूर आणि मंगळवेढा शहरातील तमाम नागरिकांनी उपस्थित राहावे असे जाहीर आवाहन करण्यात येत आहे. आयोजक श्री बाळासाहेब माळी, चेअरमन, पंढरपूर तालुका सहकारी दूध उत्पादक संघ, सर्व संचालक मंडळ, पंढरपूर. स्थळ दूध पंढरी, इसबावी, पंढरपूर.